Hi guys, good morning. I hope तुम्ही सगळे मजा असाल. तर आज आहे रक्षाबंधन आणि नारळीपौर्णिमा. तर रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेचं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या मित्राच्या घरी पूजा आहे सत्यनारायणाची, तर तिकडेही जाऊया आणि बघूया कसं कसं आजचा दिवस जातो. आणि दिदी, दोन दिदी आहेत, ते बोलले नाही आज जमणार नाही आणि एक दिदी येणार आहे. तर बघूया कसं काय आजचा दिवस जातो आणि चला बघूया व्हिडिओमध्ये. तर दिव्य गावात आलो आपण आणि मित्रांचा फोटोशूट चालू आहे.
आलोय मी आर्याकडनं ऍडजस्ट पॅन्ट बदलून आलोय मी घरी जाऊन.
माझा कर पालटी वर मला मला.
हाँ, ठीक है, भेज दो, बारकोड भेजो जल्दी. तुम्हारे पास भी कभी 100 रुपया भी नहीं रहता है.
ये कैसे चलतं मग? ये ही वरी कशी चलते मग? बरं भाई.
वारी बिरली होती त्याला.
संकेत, तो संकेत शेठ.
तो काय? चेटी आण बाबू, वक्ती आण.
नाकवा आफ्रिकेचा.
पण कसा भरला?
2 minutes later.
2,000 years later.
तर ऋत्विकच्या घरी पूजा आहे, तर जाऊया आपण. आणि कसा वाटला व्हिडिओ मला त्याला सांगा मला. तर चला. हे किती शेवट जाऊ तर हसलाय का एकदम. 2 प्लेट संपवले. पोट दाखव, पोट रिएक्शन वगैरे भारी.
हे माणसं
हा दे, नाही नाही बोलत आपण. वाढ तू वाढ, बस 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 बस,
दे इकडं टाक सगळं, टाक सगळं.
नको बस झालं, ठेव ठेव, लागेल आपण खाऊ. आलो.
काका.
बस बस.
तिकडे.
हा
एक मिनिट हा.
ऋत्विक दोन दोन ताट घेऊन बसलाय. हे ऋत्विक, हे दोन दोन ताट घेऊन बसलाय.
आता संध्याकाळी.
हा
हा बरोबर. आता काय लिंक तुटली रे.
नाही चालेल, असं नॉर्मल ठीक आहे.
काय नाही, मुलगी बघायला जेव्हा जाणार की नाही, तेव्हा त्याच्यासाठी मुलगी बघायला जाणार तेव्हा हा पसंत करणार आणि ह्याच्यासाठी बघायला गेला की तो पसंत करणार.
एक काम करू, दोन्ही बहिणी बहिणीच बघू ना.
देवा.
पसंत नाही नाही.
A few moments later.
गाणं बोल.
काय
ती लिहिलं ना, वेडी बहिणीची मा, मी वेडी काय, मी वेडी काय.
मेरी बहिणीची माया.
भडकते, मी वेडी काय, वेडी काय.
ये है ना हमारे घर का डोरेमोन है.
चालेल, ठीक आहे.
ये हमारे घर का नोबिता भी है.
हा,
ये नोबिता है, ये हमेशा फेल होता है.
आत्या सरक.
नोबिता आहे.
येणार नाही तो.
करेक्ट, नोबिता तो सब में फेल होता है.
चष्मा काय, चष्मा आहे. आता स्माइल दे, स्माइल दे.
तुझा पण येईल हो असं.
उलटी घातली. <laughs> नाव तर दिसू दे.
मार्केटमध्ये कशी सर्व दुकानं त्याचे
गेल्या वर्षी वेगळी आणलेली ना.
इकडे नीट काढा पोट येईल दोघांचे.
तर मी आतमध्ये नाही येणार, जेवली आता.
ए!
हा यार.
मी फाउंटेन घेतो.
ए तुम्ही राखी पण दाखवा नंतर.
हा इथे इकडे इकडे जवळ आहे, जवळ आहे. राखी दाखव. हात कुठे दाखव जरा.
आई
हा नावाची आहे राखी आहे बघ, दिसलं?
नाही दिसत आहे बघ.
जाऊन दे, फोटोग्राफर
बरोबर नाही दिसत. फोटोग्राफर चांगला नाही आज नाही.
इसने पूरी खा ली है, एक नंबर है.
तुला
आता व्हिडिओ काढ.
अरे अभी अरे वीडियो, अभी वीडियो, अरे भाई साहब, ये झुका, ये झुका, ये झुका, बहुत अच्छा काम किया.
देवाला आया
गाडीवाला
गाडीवाला.
आईला दिले.
हे चल, गाडी आली, गाडी आली, चल चल, गाडी आली.
आपको मैं बताती हूँ कि इसके चैनल को सब्सक्राइब और लाइक किया जाओ, नहीं तो बेचारे पागल हो जाएगा.
हे बघ, इकडनं असं खाली उतरायचं आणि खाली एक गेट दिसेल बघताय, बाहेर जायचं.
हाँ.
टाटा टाटा टाटा. झोला लेके जा.
Bye bye.
हे बघ, एवढा खाऊ दिलाय, एवढा खाऊ दिलाय. झोला झोला ले. टाटा.
सरक ग.
ती बाहेर निघाली हो खिडकीतून.
Meanwhile.
कोण आला आता एवढ्या रात्रीचं?
बघ कोण आले बघ.
हे आहे, तुम्ही येणार नव्हतात ना आज? आज उपाय बोलतो, येणार नव्हतात आज.
हाय.
रात्रीचे 10 वाजले, 10 साडे 10ला सरप्राईज. रात्री रात्री बोलतो, पूर्ण दिवस येणार नव्हता बोललात.
सरप्राईज दिलं तुला.
हो हो, मस्त असतं. बारक्या कुठे येतात खाली?
दुकानात आहे.
अचानक रात्री येऊन 10 वाजता सरप्राईज दिलाय. तर आता सेलिब्रेट करूया आपण रक्षाबंधन. राखी बघा, राखी.
महाकाल.
महाकाल. हा.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
या गाण्यात जर कॉपीराईट आले तर माझी चुकी नाही आहे.
राखी के बंधन को निभाना.
अच्छा, रात्रीचं 10 वाजले, साडेदहा म्हणून हाफ चड्डीवरती आहे. कोणी कमेंट करू नका फुल पॅन्ट घातली नाही म्हणून.
नाही दिसत.
राखी दाखव बघ, महाकाल.
होते ग.
हा.
मला सांगितलं आज टाइम नाही, परत 2 दिवसांनी येईल म्हणून, आणि सरप्राईज दिला. कागद तर काढ.
हा सगळे.
हो, नंतर खाय नंतर. हो.
असू द्या, असू द्या, असू द्या. मोठा हो, यशवंत हो.
मला कसं लावलं?
आहे आहे आहे. अंबाबाई केलंस.
बघ किती चिकट. भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
या गाण्याला नक्की कॉपीराईट लागणार आहे.
भैया मेरे. स्वस्तिक.
झाले?
महाकाल आणि असं असते.
महाकाल. मग आता सगळ्यांबरोबर काढूया.
हे बाई, बारक्या पण आले त्या.
तिला का?
हो. हाय, हाय. हे जे ड्रेसिंग.
हा.
आया आया. ऐक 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 ऐक.
हा, ये इथून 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 स्टार्ट. मधू, इथून स्टार्ट.
ऐक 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 ऐक. पाय चिखल लागला काय? चिखल लागला. चिखल काढ, चिखल काढ बाहेरला. मला आईस्क्रीम
अजिबात नाही.
एकटे एकटे खात. लहान नाही, मोठे पण खातात आईस्क्रीम.
कधी नाही खात आयुष्यामध्ये.
मग खातात, मोठे लोक पण आईस्क्रीम खातात. मग मुदू देईल मला, मुदू मला दे.
Ice cream party, cheers.
चेहरा काय असे गेलाय? छी कंदू.
भूतासारखी दिसते मग तू. भूतापेक्षा पण डरावनी. माझी संपली.
संपली ना? हाय अजून.
ओवीची, अरे ओवी. अशा प्रकारे आता मामाच्या व्हिडिओची एंडिंग आम्ही करत आहे आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.
हा.
बाय.